अभंग क्रमांक 48. स्मशान ते भूमी प्रेतरूप जन, सेवाभक्तिहीन ग्रामवासी. भरतील पोटे श्वानाचिया परी, वस्ती दिली घरी यमदूता. अपूज्य लिंग तेथे अतिथी न घे थारा, ऐसी वस्ती चोरा कंटकाची. तुका म्हणे नाही ठावी स्थिती मती, यमाची निश्चिती कुळवाडी. अर्थ, ज्या गावामध्ये परमेश्वराची सेवा आणि भक्ती घडत नाही ते गाव स्मशानवत व तेथील रहिवासी प्रेतरूप असतात. कुत्र्याप्रमाणे भटकून ते पोट भरतात. त्यामुळे त्यांच्या घरामध्ये यमदूताची वस्ती असते. जेथे हरिहरांची पूजा भक्ती घडत नाही ते स्थान चोरांचे, नास्तिकांचे वसतिस्थान बनते. तुकाराम महाराज म्हणतात, त्यांना आपले हित विठ्ठल भक्तीत आहे हे न कळल्यामुळे ते यमाचे कुळे बनले आहेत. अभंग क्रमांक 49. एकादशी व्रत सोमवार न करीती, कोण त्यांची गती होईल नेनो. काय करू बहु वाटे तळमळ, आंधळी सकळ बहिर्मुख. हरिहरा नाही बोटभरी वाती, कोण त्यांची गती होईल नेनो. तुका म्हणे नाही नारायणी प्रीती, कोण त्यांची गती होईल नेनो. अर्थ, जे कोणी एकादशी आणि सोमवार हे व्रत करीत नाही त्यांची गत काय होईल काय माहीत. काय करावे ते सर्व लोकांचे कल्याण व्हावे यासाठी खूप तळमळ वाटते, परंतु हे सर्व संसारिक लोक आंधळी व बहिर्मुख आहेत. हरी व हर म्हणजेच हरी आणि शंकर या दोन देवतांना जे लोक बोटभर वातीने देखील ओवाळत नाही त्यांची गती काय होईल हे काही कळत नाही. तुकाराम महाराज म्हणतात, ज्या कोणाला नारायणाविषयी आवडच नाही त्यांची गती काय होईल ते काही मला कळतच नाही. अभंग क्रमांक 50. आहाकटा त्यांचे करी पितर, वंशी दुराचार पुत्र झाला. गळीची ना गर्भ नभेची का वांज, माता त्याची लाजवावा पापी. परपीडे परद्वारी सावधान, सादरची मन अभाग्याचे. न मळिता निंदा चहाडी उपवास, संग्रहाचे दोष सकळही. पर उपकार पुण्य त्या वावडे, विषाचे ते किडे दुग्धी मरे. तुका म्हणे विटाळीची तो मूर्ती, दया क्षमा शांती नातळे त्या. अर्थ, ज्या घरांमध्ये दुर्वर्तनी पुत्र जन्माला येतो त्यांचे पितर दुःखाने आक्रोश करत असतात. अशा पुत्राच्या त्यांच्या मातेच्या उदरात असतानाच अशा पुत्राला तिने का बरे जन्म दिला? अशा अभाग्याचे मन सतत परपीडा परनिंदा करण्यात रमते. त्याला एखाद्या दिवशी निंदा चहाडी करण्यास मिळाली नाही तर उपवास घडल्याप्रमाणे वाटते. परोपकार पुण्य त्याची त्याला वावडे असते. जसे विषारी किडे दुधात टाकल्यावर मरून जातात तसा हा आहे. तुकाराम महाराज म्हणतात, असा मनुष्य साक्षात विटाळाची मूर्ती असतो. त्याच्या मनामध्ये दया क्षमा शांतीचा लवलेश नसतो.